मी तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय तसलं सुख आहे मला माझ्यात आहे ताकद तेवढी पण हे पक्ष उभं करणं पक्ष चालवणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत हा तर तू झालेच था। ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे कोण कुठे आहे तेच कळत नाही म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो त्या हिशोबाने एका नाट्य संमेलनामध्ये ना एक पाच नगरसेवक भेटायला आले नमस्कार साहेब आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हटलं बर कोणाचे तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे दोन बोलले आम्ही अजित पवारांचे पण आले होते एकत्र माझं अजूनही ठाम मत आहे सगळे आतून एकच आहे सगळं आजून एकच आहे फक्त एक येणे बनवतायत तुम्हाला मूर्ख बनवतायत आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती आहे